5 वर्ष मला तोच विषय आहे. या ठिकाणी जाणकार लोक अभ्यासू असतात, आध्यात्मिक असतात आणि ज्ञानी असतात. त्यांना हे कळावं त्याकरता माझा विषय असा आहे की मंदोदरी आणि विभीषण त्यांना एक पुत्र रत्नाचा लाभ झाला तर त्याचं नाव काय? मेघनाथ, प्रहस्त, अतिकाय, अक्षयकुमार, देवांतक आणि नारांतक ही नावं सोडून मला बुवा सांगायची आहे, जर पुरावा असेल तरच. आणि ह्या रंगमंचावरती जो शाहीर खरा बोलेल, वैयक्तिक शाहीर संदिप_मोरे आणि टीम त्यांचा सत्कार करेल, हा माझा शब्द. पण पुरावा तुमचं जे उत्तर आहे ते आमच्या ग्रंथाशी, पान नंबराशी तंतोतंत जुळलं पाहिजे. प्रयत्न करा, अनेक लोकांनी प्रयत्न केलेले आहेत, तुम्ही सुद्धा उभा करा ही अपेक्षा बाळगतो. तसेच पंकज शिंदे याचकडून घेरापालकर शिंदेवाडी आमची गावचे सुपुत्र आहेत, त्यांच्याकडून सुद्धा गवळणीसाठी 200 रुपये आलेले आहेत. बुवाना थोडी तापवू का अजून?
नको नको भाजल.
बुवाना घाम फुटला असेल, पण बोलतो काहीतरी. बघा, मराठी शब्द व्याख्या, शब्द खेळणी वेगळी असते, बरोबर की नाही? बरोबर ना? म्हणून प्रश्नपदच गातोय बुवा, चांगला गातोय बघा, चांगला गातोय. फक्त शब्द हे तुम्हाला ऐकायला वेगळे जाते, मी गातोय वेगळं, माझे शब्द कसे आहेत ऐका. बुवा येण्या आधी इथे वागू नको, बुवा इथं येण्याआधी वेड्यासारखं वागू नको, अरे खोटे मोठेपणा मला इथे सांगू नको, तू कोणाच्याही नादाला लाग, अरे तू कोणाच्याही नादाला लाग, पण आई शपथ खरं सांगतो घराटे बुवा, हा शाहीर संदीप मोरेंच्या नादाला लागू नको. अरे कैक तुरेवाल्या शाहिरांना मी पुरून पुरलो आहे, जिरवली मस्ती कैक जणांची मी विजयी ठरलो आहे. अरे म्हणून नामवंत शाहीर या कोकणात आजही ठरलो आहे. म्हणून जसं गुलाब बोलते या, बघा ही पहिली भेट बुवांची माझी आहे, म्हणून बुवा ऐका काय म्हणतोय. झाली तुमची माझी भेट, प्रश्न दिला पहिला आधी, हो बघा, झाली तुमची आमची भेट, प्रश्न दिला मी पहिला आधी, पण द्यावे उत्तर प्रश्नाचे, द्यावे उत्तर प्रश्नाचे, नाही हिंमत बुवाच्या मधी. बुवाच्या मध्ये बघतोय ताकद मला पण बघायची, या बुवाच्या मध्ये ताकद मला बघायची. झाली तुमची नि माझी भेट, प्रश्न दिला मी पहिला आधी. झाली तुमची नि माझी ही भेट, प्रश्न दिला मी पहिला आधी. द्यावे उत्तर प्रश्नाचे, द्यावे उत्तर प्रश्नाचे, नाही हिंमत बुवाच्या मधी. द्यावे उत्तराचे, नाही हिंमत बुवाच्या मधी.
नाही हिंमत बोच्यामध्ये, नाही प्रश्न उत्तराचे, नाही हिंमत बोच्यामध्ये.
झाली तुमची नि माझी भेट, प्रश्न दिला मी पहिला आधी. झाली तुमची नि माझी भेट, प्रश्न दिला मी पहिला आधी. द्यावे उत्तर प्रश्नाचे, नाही हिंमत बुवाच्या मधी. द्यावे प्रश्नाचे उत्तर हे, नाही हिंमत बुवाच्या मधी.
द्यावे उत्तर प्रश्नाचे, नाही हिंमत बोच्यामध्ये. द्यावे उत्तर प्रश्नाचे, नाही हिंमत बोच्यामध्ये.
कोण आहेत कुणाचे, म्हणतो धनी विभीषणाचे, म्हणतो धनी विभीषणाचे. पहिले प्रश्न या सत्राचे, पहिले प्रश्न या सत्राचे, नाव सांगावे पुत्राचे.
नाव सांगावे पुत्राचे, नाव सांगावे पुत्राचे.
भेट आहे तुमची आमची, आहो शाहीर आधी मधी. भेट होईल तुमची आमची, आहो शाहीर आधी मधी. द्यावे उत्तर प्रश्नाचे, नाही हिंमत बुवाच्या मधी. द्यावे उत्तर प्रश्नाचे, नाही हिंमत बुवाच्या मधी.
द्यावे उत्तर प्रश्नाचे, नाही हिंमत बोच्यामध्ये. द्यावे उत्तर प्रश्नाचे, नाही हिंमत बोच्यामध्ये.
झाली तुमची आमची भेट, प्रश्न दिला मी पहिला आधी. झाली तुमची आमची भेट, प्रश्न दिला मी पहिला आधी. द्यावे उत्तर प्रश्नाचे, नाही हिंमत बुवाच्या मधी. द्यावे उत्तर प्रश्नाचे, नाही हिंमत बुवाच्या मधी.
प्रश्नाचे, द्यावे उत्तर प्रश्नाचे, नाही हिंमत बोलवणे. द्यावे उत्तर प्रश्नाचे, नाही हिंमत बोलवणे. द्यावे उत्तर प्रश्नाचे, नाही हिंमत बोलवणे.
बुवा, द्यावे उत्तर प्रश्नाचे, नाही हिंमत बुवाच्या मधी.